Vasai Virar परिसरात धोकादायक इमारतींचा प्रश्न हा दिवसेंदिवस ऐरणीवर होत चाललेला आहे. वसई पश्चिमेच्या दीनदयाल नगर परिसरात हॉलच्या स्लॅबचा काही भाग खाली कोसळला आणि यामध्ये एक पती पत्नी जखमी झालेले आहे. आज दुपारी 2 ते 2:30च्या सुमारास ही घटना घडली होती आणि वसई पश्चिमेच्या दीनदयाल नगर परिसरात तिरुपती सोसायटीच्या बी विंग 205 नंबरच्या फ्लॅटमध्ये हा प्रकार घडला. या फ्लॅटमध्ये राहणारे सलीम विराणी आणि त्यांची पत्नी Merunisa Virani हे दोघं हॉलमध्ये बसले असताना अचानक छतावरील स्लॅबचे प्लास्टर खाली कोसळले आणि या घटनेत दोघांच्या पत्नीच्या डोक्याला मार लागला असून ती जखमी झाली आहे, तर पतीच्या खांद्याला किरकोळ दुखापत झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या इमारतीला जवळपास 40 वर्षे पूर्ण झाले आहेत. यापूर्वी या सोसायटीमधील 7 ते 8 रूममधील प्लास्टर कोसळल्याची देखील घटना घडली होती. आणि विशेष म्हणजे विराणी दाम्पत्य काही दिवसांपूर्वी अमेरिकेवरून परतले आहेत आणि 1.5 ते 2 महिन्यापासून ते अमेरिकेत होते व 10 दिवसांपूर्वीच ते भारतामध्ये परतलेले आहेत. आणि काही दिवसापूर्वी वसई विरार शहर महानगरपालिकेने अनेक इमारतींचं स्ट्रक्चर ऑडिट केलं आणि त्यामध्ये ह्या इमारतीला C2Bची नोटीस दिलेली आहे. इतकी धोकादायक असताना या इमारतीला C2B कसं मिळालं हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. तर दुसरीकडे काही दिवसांपूर्वी नारंगी परिसरात देखील अशा प्रकारे धोकादायक इमारत पडून 17 ते 18 जणांचा जीव गेला होता. नालासोपाऱ्यात देखील अनेक पहिल्या माळाचा स्लॅब जो आहे ग्राउंड फ्लोअरला आला होता. अशा दिवसेंदिवस घटना घडत आहेत. आता पालिका जी आहेत की ज्या धोकादायक इमारतीची पाहणी केल्यानंतर अशा लोकांना घराबाहेर काढून त्यांना त्या इमारतीवर जी आहे की पाडकामाची कारवाई करावी लागणार आहे. त्यामुळे तुमची जर इमारत धोकादायक असेल तर तुम्ही देखील काळजी घ्या किंवा तुमच्या इमारतीमध्ये असे निकृष्ट दर्जाचा स्लॅब पडत असेल तर तो दुरुस्त करून घ्या. ह्या घटनेनंतर तिकडच्या आजूबाजूच्या लोकांचं नेमकं म्हणणं काय आपण ऐकूयात.
माझ्या घरचंच नाही आहे, या सोसायटीमध्ये जवळजवळ 8 ते 10 घरातले स्लॅब असे पडलेले आहेत आणि याला बराच वेळ झालेला आहे.
कशी हालत आहे? मग तुम्ही आता राहता एकदम जीवघेण्या याच्यामध्ये राहता, कसं काय वाटतं?
मग राहायचं कुठे? घरातच राहावं लागणार ना, बाहेर तर राहू नाही शकत.
भीती नाही वाटत तुम्हाला?
आज जी
कारण की वरती हा.
भीती वाटते ना, भीती वाटते, काय करणार पण. आणि आज पण पडलं आहे, तुम्ही ते बघितलं आहे. आज दोघांना पण इंजर्ड झाले दोघंजणं. सेकंड फ्लोअरला 205 नंबरच्या फ्लॅटमधला स्लॅब पडला आहे, म्हणजे प्लास्टर कोसळलं आहे तिथं.
कंप्लेंट केली होती.
किती वर्षापासून राहता तुम्ही असे?
मी इथे 40 वर्षापासून राहतो.
40 वर्षापासून रिपेअरिंग वगैरे काय झाले का?
दोनदा झाला आहे हे रिनोव्हेशनचं काम केलं आहे बिल्डिंगमध्ये, पण त्याला पण आता रिनोव्हेशन लॉकडाऊनच्या वेळेस केलेलं, त्यानंतर पण हे सगळं स्लॅब्स वगैरे पडत आहेत.
हे किती इमारती आहेत, बिल्डिंग किती आहेत, रूम किती आहेत एकूण?
इथे नियरली 27-29 फ्लॅट्स आहेत आणि बाकीचे शॉप्स आहेत.
त्याच्यामध्ये किती जणांचे असे स्लॅब प्लास्टर कोसळले वगैरे?
जवळजवळ 8 ते 10 जणांचे स्लॅब पडले आहेत.
प्लास्टर.
येस.
काय वाटतं तुम्हाला, ह्या वाटते का याच्यामध्ये राहायला बिल्डिंग कधी?
आम्ही रिडेव्हलपमेंटची वाट बघतो आहे. कन्व्हिन्स केलं सोसायटी जर कन्व्हिन्स करेल आणि रिडेव्हलपमेंटला जायला आम्ही त्याची वाट बघतो आहे. आता एवढी आमची परिस्थिती नाही का आम्ही नवीन फ्लॅट कुठे घेऊ शकतो.
ही एक ती 40 वर्षाची असेल.
40 वर्ष आहे.
हां, तर म्हणजे ते मला वाटते ते हे जे आहे 2000 नाही, ते ते 40 वर्षापूर्वीचीच आहे ते.
40 वर्षापूर्वी. किती वेळा असे प्लास्टर, किती वेळा प्लास्टर तुटलेले आहे?
हे सगळं तेच आहेत सगळेचे.
205चं पण एक स्लॅब कोसळलेलं असं काय 5 वर्षापूर्वी?
नाही नाही, 5 वर्षापूर्वी प्लास्टरच आहे, स्लॅब कुठलाचाही कोसळलेला नाही. स्लॅब कोसळणं म्हणजे बिल्डिंगचं पूर्ण हे होतं. त्यावेळा फक्त प्लास्टरच कोसळलं आहे आणि त्यावेळा त्यांनी त्या मालकाला बोलावून घेऊन त्यावेळा मी त्याला सांगितलं होतं.
आता आपण जे स्ट्रक्चर ऑडिट केलेलं आहे त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, कोण स्ट्रक्चर ऑडिट केलं आहे त्यांनी?
ते योगेश पटेल म्हणून आहेत साहेब, योगेश पटेल, आणि ते रजिस्टर आहेत म्युन्सिपाल्टीमध्ये.
हां, नाही नाही, ते नाही, कधी त्यांनी ऑडिट केलं आणि काय सांगितलं?
28/6/2000 आता 25ला सहाव्या महिन्यातच केलं आहे, 3 महिने.
काय सांगितलं त्याने?
त्याच्यात सांगितले तुम्ही जे हे दिलेले आहेत, म्हणजे सूचना केलेल्या आहेत ते तो रिपेरिंग करा.
हां, ते रिपेअर कर.
पावसाळ्यामुळे रिपेरिंग केलेलं नव्हतं, आता आम्ही रिपेरिंग करायला घेतलं आहे.